नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
भारतीय अर्थव्यवस्था सर्वात वेगाने वाढणारी अर्थव्यवस्था आहे. त्यामध्ये बांधकाम उद्योग हा अर्थव्यवस्थेचा अविभाज्य भाग असून बांधकामातील गुंतवणूक ही भारताच्या जी डी पीच्या जवळपास अकरा टक्के आहे. दिवसेंदिवस भारत आधुनिक होत आहे, त्यामुळे बांधकाम उद्योगाला विशेष चालना मिळत आहे. मात्र त्या बांधकाम उद्योगामध्ये आपल्या बांधकाम कामगारांचे मोठे कष्ट आहेत. त्यांच्या कष्टावर आणि घामावर भारत प्रगती करतो असे सांगून भारतीय अर्थव्यवस्थेत बांधकाम कामगारांचे मोठे योगदान आहे, ही बाब कोणालाही नाकारता येणार नाही, असं प्रतिपादन गंगाखेडचे आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी केले आहे. गंगाखेड शहरातील स्वर्गीय गोपीनाथ मुंडे अन्नछत्र सभागृह येथे शासकीय योजना मदत केंद्राच्या वतीने आयोजित गृहोपयोगी साहित्य संच वाटप कार्यक्रमात ते बोलत होते. या प्रसंगी त्यांनी कष्टकरी बांधवांना आधार देण्यासाठी शासकीय योजना या नवसंजीवनी ठरत आहेत, त्यामुळे गरजू आणि होतकरी बांधवांपर्यंत या योजना तत्परतेने पोहोचवावे असं आवाहन केलं. यावेळी तब्बल सातशे शहाऐंशी लाभार्थी बांधवांना या गृहोपयोगी साहित्याचं वाटप करण्यात आलं. यावेळी विधानसभा अध्यक्ष किशन भोसले, रासपा प्रदेश सरचिटणीस नंदकुमार पटेल, मित्रमंडळाचे जिल्हाध्यक्ष संदीप आळनुरे, अल्पसंख्याक अध्यक्ष इक्बाल चाऊस, शहराध्यक्ष सय्यद अकबर, माजी उपनगराध्यक्ष राधाकिशन शिंदे, माजी नगरसेवक राजू खान, ॲडव्होकेट कलीम शेख, तुकाराम तांदळे, प्रदीप मुंडे, माणिका आळसे, उद्धव शिंदे आदी पदाधिकारी उपस्थित होते. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर आणि कोकण या नऊ विभागीय मंडळामार्फत फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीसमध्ये घेण्यात आलेल्या माध्यमिक शाळां प्रमाणपत्र अर्थात इयत्ता दहावी परीक्षेचा निकाल महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे यांच्या अधिकृत संकेतस्थळावर मंगळवार दिनांक तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजता ऑनलाईन जाहीर करण्यात येणार आहे. या परीक्षेत प्रविष्ट झालेल्या विद्यार्थ्यांचे विषयनिहाय संपादित केलेले गुण अधिकृत संकेतस्थळावरून उपलब्ध होणार आहेत, असं देखील मंडळाच्या वतीने कळवण्यात आलं आहे. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.